राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व बाजार समितीतील सोयाबीनच्या बाजारावर त्या ठिकाणी जाहीर झाली असून अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4430 रुपयाचा भाव मिळतोय. सोयाबीनचा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी हालचाल सुरू झालेली असून सोयाबीनच्या बाजारभावात लवकरच मोठा बदल त्या ठिकाणी दिसणार आहे. अकोल्यासोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 1974 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 4150 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 4321 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा 94 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3600 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4340 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा 493 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3050 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4311 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी सुधारणा त्या ठिकाणी दिसून आली. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी निलंगा लातूर. आवक झाली बघा 90 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4200 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4365 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा 239 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4100 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये 4375 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा 1005 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो हिंगणघाटमध्ये 3800 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी उमरेड. आवक झाली बघा 450 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4000 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय उमरेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4410 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 189 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3750 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4276 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 1153 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 3995 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4430 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा 900 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4380 रुपये प्रति क्विंटल.